नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडियनमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. कसे आहात? चांगलेच असायला पाहिजे. बघा मित्रांनो, आम्ही आलेले आहे बघा इथे शूटिंग करण्यासाठी आलेले आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी सुंदर सुंदर या ठिकाणी बघा तुम्हाला शूटिंग करण्यासाठी आलेले आहे. बघा इथं आमचे बघा ग्रुप तिकडे या ठिकाणी थांबले आहेत. बघा काही चालले आहेत. बघा शूटिंग चालू आहे बघा तिकडे त्यांची, मी इथं दाखवत आहे. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, असं बघा आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचं कारण म्हणजे आम्ही इथं नवीन ठिकाणी आलेले आहे, खूप लांब ठिकाणी आले आहे शूटिंग करण्यासाठी. बघा या ठिकाणी या बघा शूटिंग चालू आहे तिकडे. बघा या ठिकाणी शूटिंग चालू आहे. बघा मित्रांनो, एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना ठेवा आणि सरळ हसत खेळत राहा. बघा अतिशय सुंदर वातावरण आहे. बघा हे सुंदर वातावरण बघा, शूटिंग चालू आहे. बघा मित्रांनो, बघा हे बघा पाहू शकता या ठिकाणी अतिशय सुंदर बघा वातावरण बघा पाहू शकता. इथं लय भारी सीन आहे बघा, जबरदस्त आहे बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा या ठिकाणी आता ऊन आहे, संध्याकाळचे देणे आहे ना, 4-5 वाजलेले आहेत बघा मित्रांनो. तरी बी इथं नुसतं उन्हाचा इथं सुळसुळाट आहे बघा, पाहू शकता. बघा आम्ही शूटिंग करण्यासाठी आली आहे. बघा इथं स्थळ बघा छान आहे बघा, पाहू शकता या ठिकाणी अतिशय सुंदर आहे बघा या ठिकाणी बघा पाहू शकता या ठिकाणी. बघा इथं शूटिंग चालू आहे का? कोणतं गाणे चालू आहे तरी बी ना?
आमच्या गावचा ढोल.
बघा हे ढोल वाजवलं आहे बघा या ठिकाणी. ए वाजलं बघा मित्रांनो, इकडे शूटिंग चालू आहे बघा या गाण्याची, तरी मी तुम्हाला दाखवत आहे बघा या ठिकाणी. बघा इथे इथे झोपडी आम्ही इथे तयार केलेली झोपडी आहे बघा, इथे घर तयार केले बघा इथे आम्ही. बघा तुम्ही चाललाय बघा घरामध्ये. बघा हे तुम्हाला घर कसं वाटलं नक्की लाईक करत जा आणि शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. बघा बघा गरीबाचं घर आहे बघा मित्रांनो.
गरीबाचं घर आहे.
महालातलं घर वेगळं, महालामध्ये कसं झोप येत नसते, महाल महाल म्हणूनच ते मरून जातो माणूस, पण हे झोपडीमध्ये चांगले आराम झोप लागते बघा या ठिकाणी, मस्त आहे बघा. एक मराठी ना का या झोपडीत माझ्या. बघा मित्रांनो, हे तुम्हाला 2 मिनटं दाखवतो हे कसं आहे इथे. हे बघा सुंदर वातावरण बघा पाहू शकता या ठिकाणी, अतिशय सुंदर वातावरण आहे बघा, पाहू शकता. इथं फुलं मस्त आहेत, गार गार शीन आहे बघा, जबरदस्त आहे बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, बघा हे ठिकाणी बघा छान छान असे बघा फुल आहे बघा, वास आहे, आ हा हा जबरदस्त वास यायला लागले बघा, सुगंध सुगंध सुगंध, आ हा सुपरहिट. बघा मित्रांनो, बघा पाहू शकता. तुम्हाला आमच्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. असेच नवीन नवीन ब्लॉग टाकू बघा मित्रांनो. बघा ह्या व्हिडिओला लाईक करत जा, खास तुमच्यासाठी व्हिडिओ आहे मित्रांनो, खास तुमच्यासाठी आहे. लाईक करत जा आणि शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू बघा मित्रांनो.
बघा मित्रांनो, बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा, आमचे इथं कलाकार आलेले आहेत. बघा, इथं चालू आहेत. बघा, हे सुमित आणि इथे चालू आहे यांचं शूटिंग वगैरे. तरी मी तोपर्यंत हे दाखवत आहे. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, हे तुम्हाला कसं वाटलं प्रेक्षणीय स्थळ? बघा कसं वाटलं हे बघा वातावरण, सुंदर वातावरण बघा कसं आहे. तुम्हाला खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ, खास तुमच्यासाठी मित्रांनो, खास तुमच्यासाठी हा ब्लॉग तयार केलेला आहे. मग तुम्ही लाल बटनावर जावा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन ब्लॉग पाठवू. आणि कमीत कमी ह्या ब्लॉगला कमीत कमी त्यांना 50 तरी आहे ना, 50 तरी सबस्क्राईब करा आणि 1000 लाईक करून टाकून द्या मित्रांनो. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके, बाय. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. बाय.
चप्पल घाला.